पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या WAVES दोन हजार पंचवीस शिखर परिषदेच्या दुसऱ्या दिवशी काल जगभरातील रसिकांच्या हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा या विषयावर आधारित गटचर्चेत सुप्रसिद्ध वक्त्यांची मांदियाळी बघायला मिळाली. नॅशनल जिओग्राफिक सोसायटी या संस्थेतील मुख्य कथाकथनकार केटलिन यार्नाल, वॉल्ट Disney कंपनीचे ई व्ही पी तसंच कॉर्पोरेट विकास विभाग प्रमुख जस्टिन वॉरब्रुक, Amazon प्राईम व्हिडिओ कंपनीत आंतरराष्ट्रीय विभागाच्या उपाध्यक्ष केली डे, BBC स्टुडिओजच्या आशिया विभागाचे कार्यकारी उपाध्यक्ष आणि महाव्यवस्थापक फिल हार्डमन, भारतातील एक नावाजलेले दिग्दर्शक Rajkumar Hirani तसंच गाजलेल्या पुस्तकांचे लेखक आणि राजनीतिज्ञ अनिश त्रिपाठी यांनी चर्चा संचालक म्हणून या चर्चांमध्ये भाग घेतला. कथाकथनातील परिवर्तनशील सामर्थ्याचा शोध घेण्यासाठी या सत्रानं जागतिक माध्यमं, मनोरंजन आणि साहित्य विश्वातील अनेक दूरदर्शी नेते आणि कथाकथनात प्रभुत्व मिळवलेले वक्ते यांना एकत्र आणलं. विविध प्रसारण मंच आणि प्रसारण क्षेत्रातील बड्या कंपन्या ते चित्रपट आणि साहित्य जगत यांच्यात गाजलेल्या वक्त्यांनी गुंगवून टाकणाऱ्या कथा कशा पद्धतीनं सीमापार प्रवास करून संस्कृतींना आकार देतात आणि जगभरातील लोकांना एकमेकांशी जोडतात याबद्दलचं विचारधन लोकांसमोर मांडलं. या कार्यक्रमातल्या चर्चेनं जागतिक कथाकथन क्षेत्राला चालना देणाऱ्या धोरणात्मक, सर्जनशील आणि भावनिक शक्तींवर आणि या शक्तींचा दृष्टिकोन, संस्कृती तसंच सामाजिक बदलांवर किती मोठा प्रभाव पडतो हे सांगण्यावर अधिक भर दिला. वेव्समध्ये Lights, Camera, Destination: Branding India through Films या विषयावरील चर्चासत्रात अभिनेत्री भूमी पेडणेकर, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे संयुक्त सचिव आणि एन एफ डी सीचे व्यवस्थापकीय संचालक पृथुल कुमार, प्रोड्युसर्स गिल्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन तेज आहुजा, गुजरातचे पर्यटन सचिव राजेंद्र कुमार सहभागी झाले होते. येत्या काळात भारतात अनेक परदेशी चित्रपट निर्मिती होणार असल्याचं भूमी पेडणेकर यांनी यावेळी सांगितलं. आता चित्रपट क्षेत्रात पुरुष आणि महिलांची संख्या जवळजवळ समान आहे. भारतातील चित्रपट निर्मितीमध्ये येणाऱ्या लोकांची संख्या वाढत आहे, असंही त्या म्हणाल्या. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं स्थापन केलेलं इंडिया सिने हब हे जागतिक चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शकांसाठी भारतात चित्रीकरणाला प्रोत्साहन देऊन सुविधा देतं, असं पृथुल कुमार यांनी सांगितलं. वेव्स अंतर्गत.